Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. फुकट आंबे देण्यास नकार दिल्यामुळे 4 ते 5 जणांनी मिळून पुंडलिक मासरे या फळ व्यापाऱ्याला लाकडी दांडा, लोखंडी गज आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. तसेच व्यापाऱ्याच्या खिशामधील रोख रक्कम आणि गळ्यामधील सोन्याचा बदाम काढून घेण्यात आलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील विद्यापीठ इथे 6 जून रोजी घडली आहे. पुंडलिक नारायण मासरे हे फळ विक्रेते आहेत. त्यांचे राहुरी तालुक्यातील राहुरी विद्यापीठ इथे फळाचं दुकान आहे. 6 जून रोजी रात्री 8च्या दरम्यान पुंडलिक मासरे हे त्यांच्या दुकानावरती असताना आरोपी तिथे आले आणि म्हणाले की तुम्ही बाहेरगावचे आहात, तुम्ही इथे आंबे कसे काय विकता? तुम्हाला इथे आंबे विकायचे असतील तर आम्हाला आंबे द्यावे लागतील. तेव्हा पुंडलिक मासरे त्यांना म्हणाले की आम्हीच आंबे विकत घेतलेले आहेत, तुम्हाला फुकट कसे देणार? असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे आरोपींनी पुंडलिक मासरे यांना लाकडी दांडा, लोखंडी गज आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. तसेच दुकानाचं नुकसान देखील केलंय आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. त्यानंतर आरोपींनी पुंडलिक मासरे यांच्या खिशामधील 70,000 रुपये आणि गळ्यामधील 3 ग्रॅम सोन्याचा बदाम काढून घटनास्थळावरून ते पसार झाले. या घटनेमध्ये पुंडलिक नारायण मासरे हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावरती अहमदनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी राहुल बापू मोरे, अनिल संजय घोरपडे, बाला दत्तू साबळे आणि त्यांचा एक अनोळखी साथीदार अशा 4 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर राहुरी पोलीस पथकानं या घटनेमधील आरोपी राहुल बापू मोरे आणि अनिल संजय घोरपडे या दोघांना ताबडतोब ताब्यात घेतले आणि जेरबंद केलाय. तर इतर आरोपी पसार झालेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.